मागण्यासाठी अंगणवाडी सेविका एकवट नांदेड जिल्हा परिषद कार्यालयासमोर निदर्शने करत केले आंदोलन विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांनी नांदेडच्या जिल्हा परिषद कार्यालयासमोर निदर्शने केली मागील अनेक दिवसांपासून अंगणवाडी सेविकांच्या विविध मागण्या शासन दरबारी प्रलंबित आहेत अंगणवाडी सेविकेला शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा मानधन नको वेतन मिळाले पाहिजे यासह विविध मागण्यांसाठी निदर्शने करण्यात आले या आंदोलनात नांदेड जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या नमस्कार मी का काटकाडे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघातर्फे आज एम ए पाटील साहेब कॉम्रेड भिजपा सिंह हो, यांच्या नेतृत्वाखाली आज मोर्चाचं आयोजन केलेलं आहे या मोर्चा संदर्भात अंगणवाडी सेविकेला शासकीय कर्मचाऱ्या दर्जा मिळायला पाहिजे मानधन नको वेतन मिळालं पाहिजे अंगणवाडी सेविकेला सेवानिवृत्ती नंतर ग्रॅज्युएटीचे फायदे मिळाले पाहिजे सेवा अंगणवाडी सेविकेला वेतन श्रेणी लागू केली पाहिजे मुख्य सेविका नियुक्ती झाली पाहिजे थेट नियुक्ती झाली पाहिजे अंगणवाडी सेविकेला लवकरात लवकर मदतनीस मिळाले पाहिजे आणि जो कसा टी एच आर येत आहे तर तो कसा टी एच आर आम्हाला बदलून दिला पाहिजे या गोष्टीसाठी व इतर मागण्यासाठी आम्ही आलेलो आहोत